नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्टार प्रवाहावरील येणाऱ्या मालिकेचा कोण होतीस तू काय झालीस तू नवीन प्रोमो समोर आलेला आहे. अठ्ठावीस एप्रिलपासून रात्री आठ वाजता आपल्या भेटीला येणार आहे. प्रेक्षकांची अशी मागणी होती की गिरिजा प्रभूसोबत आम्हाला मंदार जाधवच हवा आहे, तर या प्रेक्षकांची मागणी स्टार प्रवाहाने मान्य केली आहे. आता आपल्याला गिरिजा प्रभूसोबत मंदार जाधव पाहायला मिळणार आहे. मंदार जाधव हा यशची भूमिका साकारणार आहे. तर या प्रोमोमध्ये असं दाखवलेलं आहे की यश हा त्याच्या दादा वहिनीची वाट बघत असतो व त्यांच्या बाळाच्या स्वागताची तयारी करत असतो व तिकडून त्याची आई येते. त्याची आई खूपच रागीट स्वभावाची दाखवली आहे आणि म्हणते, तू तर अशी तयारी करत आहेस की तो तर तुझाच लेक आहे, तू त्याला कधी पाहिलं आहेस का? असं म्हटल्यानंतर यश हा गप्प होतो आणि म्हणतो की मी त्याला व्हिडिओ कॉलवर पाहिलेलं आहे व तो त्याच्या आईचे लगेच आभार मानतो. त्याची आई म्हणते की मी फक्त त्यांना घरी यायला परवानगी दिली आहे. आता यश म्हणतो की आई, हे घर मी पुन्हा जोडेल, मला खात्री आहे की तुझ्या गोड गोंडस नातवाला बघून तुझं काळीज हे नक्कीच वितळणार आहे, असं तो त्याच्या आईला सांगतो. त्याची आई अशी खूपच रागीट स्वभावाची दाखवली आहे. मुलावर आणि सुनेवर नाराज आहे आणि खूप वर्षानंतर तिने आपल्या सुनेला व मुलाला घरी येण्याची परवानगी दिलेली असते. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.